सध्या कोल्हापूरमध्ये असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनामध्ये विविध प्रकारची नवीन यंत्रसामुग्री तसेच शेतीची साधने तसेच दूध दूध काढण्याचे मशीन आणि बरेचसे शेतीपासून तयार होणारे पदार्थ विक्रीसाठी ठेवलेले आहेत. त्यामध्ये नवीन जातीचे बियाणे तसेच खते तसेच वेगळी वेगळी यंत्रसामुग्री आणि शेतीमध्ये झालेली प्रगती तसेच शेतीमध्ये नवीन उपकरणे वापरून आता सध्या बरेचसे शेतकरी शेती करत आहेत. तसेच दुधाचं देखील एकेका शेतकऱ्याकडे दोनशे दोनशे म्हशी असतात किंवा गाई असतात, तर या लोकांना धार काढणं एवढ्या म्हशींचं किंवा गाईंचं शक्य नसतं. तर यासाठी एक गोधन मिल्किंग मशीन निघालेलं आहे. तर त्या मशीनची माहिती आम्ही आत्ता घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर आपण ह्या मशीनची ऐक माहिती या मशीनचे विक्रेते यांच्याकडून घेऊया. तर आपण ऐका ही गोधन मिल्किंग मशीनची माहिती.
माझं नाव अमोल थोरात, गोधन मिल्किंग मशीन या कंपनीकडून मी आलेलो आहे. तर आपला हा स्टॉल आहे कोल्हापूरमध्ये. तर हे आहे सिंगल बकेट सिंगल पॉवर, शेतकऱ्यांना परवडत ह्या किमतीमध्ये आपण उपलब्ध केलेला आहे.
बर,
ह्या मशीनची किंमत मार्केटमध्ये पंचवीस हजार आहे.
पंचवीस हजार. हां,
तर आपण आपल्या इथे कोल्हापूरमध्ये स्टॉल लावला, ह्या किम मशीनची किंमत आपण अठरा हजार रुपये ठेवलेली आहे.
बरं बरं.
तुम्ही ऑनलाईन बघू शकता, ऑनलाईन बुक केली तर तुम्हाला तेवढ्याच किमतीला भेटेल अशी मशीन आहे. तर मशीन लावायची कशी आणि जोडायची कशी, हे आहे सिंगल बकेट सिंगल पॉवरचं मशीन. हे आहे पंचवीस लिटरचं बकेट.
हे कसलं आहे
हे पल्सेटर आहे, म्हणजे एक हा आपलं जसं हार्ड आहे ना तसं हे मशीनचं हार्ड आहे, त्याच्यावरती मशीन चालतं.
म्हणजे? हां, बर बरं बरं.
हे जोडायचं कसं हे पण मी तुम्हाला, हो कुठलंही मशीन घ्या, कुठलंही घ्या, हे जोडावं लागतं.
हे ह्या मशीनला हे कंपल्सरी जोडावं लागतं आहे म्हणजे. हां हां, व्हॅक्यूम आहे ना? बरं बरं
आणि तिन्ही घ्या किंवा हे सगळ्या घ्या, सगळ्याला हे येतच.
बरं बरं.
हे मशीन चालू केल्यानंतर नी तिथं व्हॅक्यूम क्रिएट होतो. या बकेटद्वारे हे हे असं घ्यायचं, मशीन चालू केलं,
हां हां, हे चार थानांना लावलं जातं आहे.
हां हे असं घेतलं, असं पलटी मारायचं. हे पलटी मारल्यानंतर नी हे असं एक एक असं गाईंना जोडून टाकायचं.
थाना लावाय.
नंतर नी इथून फेस येतो, तर दूध दिसतं आपल्याला.
हां,
दूध यायचं बंद झालं की समजायचं आपलं दूध संपलं.
बर,
त्यानंतर हे काढायचं आपोआप.
आपोआप पडत नाही ते.
हे कॉक बंद केला की ऑटोमॅटिक खाली पडतं,
सुरू. आणि मग बंद झालं की फेस यायला आलं की बंद करायचं.
बंद करायचं.
म्हशी वगैरे काय तक्रार बिक्रार करत नाहीत?
तक्रार वगैरे काहीच होत नाही. नंतर एक पाच मिनटं चिटून घ्यायचं, एक अर्धा कप दूध असतं ते पण काढून घ्यायचं. नाही काढलं तर मस्टेज वगैरे होतो.
बरं बरं. म्हणजे आणि किंमत किती दोन्हीची मिळून म्हटला?
हे जे आहे वीस हजार रुपये, अठरा हजार रुपयाला भेटेल तुम्हाला.
आणि ह्याची काय?
एक्झिबिशनला काय?
हे त्यातच आहे, हे सगळं मिळून आहे?
अठरा हजार रुपये. ह्याची मूळ किंमत पंचवीस हजार रुपये मार्केटला, आपण अठराला.
नाही नाही, दोन्ही मिळून अठरा हजार का?
नाही नाही, हा हे दोन्ही मिळून पंधरा हजार, अठरा हजार. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना असं वाटतं की दूध मशीन जर घेतलं तर रक्त ओढतं. रक्त बिक्त कुठल्याही प्रकारचं ओढत नाही. रक्त कधी ओढतं? जर तुमच्या गायच्या सड्या जर जखम असेल ती जखम रक्ताळलेली जर असेल तरच रक्त ओढतं, अन्यथा रक्त ओढत नाही. जर रक्त ओढत असेल तर एवढे मोठे ज्यांचे गोटे आहेत, गाई गोटा आहे, शंभर शंभर म्हशी आहेत, शंभर शंभर गाय आहेत, त्यांनी मशीन वापरलंच नसतं.
बरोबर आहे, बरोबर.
आणि मुळात हे मशीन आपल्याकडे इंडियात आत्ता आलं, आपल्या आधी बाहेरच्या फॉरेन कंट्रीत ह्याचा वापर चालू आहे, मग तिथून आपल्याकडे आले, मग सगळ्यांनी वापरल्यानंतर आपल्याकडे आले, मग त्यांनी चेकिंग तर केलंच असेल.
बरोबर. तिकडे शेतकऱ्यांची अशी समजूत आहे की हे मशीन वापरल्यानंतर म्हशीच्या का गाईच्या स्तनांना इजा होते किंवा दुधातून रक्त पडतं, तर तसं काही नसून जर त्या स्तनांना यापूर्वी दा मशीन लावण्यापूर्वी जर जखम झाली असेल तरच रक्त पडतं, इतर वेळी रक्त वगैरे काही पडत नाही. आणि हा लोकांचा गैरसमज या कृषी प्रदर्शनामध्ये आले आल्यामुळे दूर होतो. आणि मुख्य म्हणजे नवीन नवीन जी हल्ली मशिनरी बाजारात येत आहे, मार्केटमध्ये येत आहे, तसेच घरात वापरण्याचे नवीन नवीन प मशिनरी किंवा साधने मार्केटमध्ये येतात आणि ती बऱ्याचशा लोकांना त्यांच्यापर्यंत पोचत नाहीत किंवा ग्रामीण भागामध्ये ही मशिनरी किंवा नवीन तंत्रज्ञान लवकर पोचू शकत नाही. त्यासाठीच तर हे कृषी प्रदर्शन असतं. आणि असं हे भीमा कृषी प्रद प्रदर्शन कोल्हापूरमध्ये माननीय धनंजय महाडिक साहेब यांनी भरवलेलं आहे. प्रत्येक वर्षी हे असं प्रदर्शन भरवतात आणि त्यामुळं संपूर्ण जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील लोक या प्रदर्शनामध्ये येऊन सहभाग घेतात आणि त्यांना कळतं की वेळोवेळी जी तंत्रज्ञानामध्ये सुधारणा झालेली आहे, घरच्या वापरासंबंधी असू दे किंवा शेतीसंबंधी असू दे, जी काही नवीन सुधारणा जी झालेली आहे ती या कृषी प्रदर्शनामध्ये आल्यामुळे आपल्याला नक्कीच कळते. म्हणून अशा कृषी प्रदर्शनांना आपण वारंवार भेट द्या. ज्या ज्या वेळा आपल्या शहरामध्ये असं कृषी प्रदर्शन भरेल त्यावेळा आपण त्या कृषी प्रदर्शनाला भेट द्या आणि नवीन नवीन तंत्रज्ञान जाणून घ्या. धन्यवाद.